महादेवाच्या डोक्यावर पाय दिला आणि त्यांनी घंटा, ही शिवमहापुराणातली कथा आहे. महादेवाच्या डोक्यावर पाय दिला आणि त्यांनी घंटी पकडली. ती वाजली घंटी, महादेवाने डोळे उघडले. महादेव म्हणते, बाप रे बाप, काय कोटगे लोक आहे म्हणे. 6 वाजा लोक इथं दांगुड करते आणि 6 वाजता घरी जाते. महाराज भेव वाटतं त्याला, पण याला म्हणते ओरिजिनल भक्त. महादेव म्हणे रातच्या 12ला आलं, घंटा वाजवायला हात पुरणात भान नाही राहिलं, माझ्या डोक्यावर पाय देऊन उभं राहिलं, घंटा वाजवतो. महादेव प्रसन्न झाले. वरम गृहे. ते म्हणे कोण आहे रे? खाली पाय, मी महादेव आहे. जरसं थांब म्हणलंय, अर्जंट काम आहे वर. अरे महादेव म्हणे इकडे पाय. ते म्हणे काय तुला काय पाहिजे मला सांग ना. त्याच्या लक्षातच नाही आलं हे कोण आहे म्हणून. तू काय देशील म्हणे मला. अरे तू पाय तर खरी एकदा कोण आहे. खाली उतरलं तर महादेव. बाबा काय पाहिजे तुला सांग. महादेवा मला तसं लय पाहिजे, किती बी दिलं तर कमीच आहे, पण तुम्ही जर महादेव असाल ना, महादेव मी तो अल्पची संतोषी, तिसऱ्या कडव्याचं उत्तरार्ध आहे. आणि तुम्ही जर महादेव असाल आणि घेणारा जर मी असेल तर चोट्ट्यानं सांगितलं तुमच्याजवळ काही कमी नाही. तिसरं कडवं.
काय उणे तुम्हापासी, काय.